Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वामी समर्थ. श्री
वडूज तालुका खटाव येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मागील सुमारे पंधरा वर्षापासून या मंदिरात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी केली जाते. यामध्ये श्रींची पूजा, आरती, पालखी सोहळा, मिरवणूक, महाप्रसाद आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षीही अतिशय उत्कृष्ट नियोजनातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. कोणत्याही भाविकांनी दिलेलं दान हे गुप्त दान समजून त्या दानाचा त्याच कामासाठी वापर करणारी व अतिशय पारदर्शक कामकाज करणारी मंदिर समिती असल्यामुळं मागील पंधरा वर्षापूर्वी एका झाडाखाली श्री स्वामी समर्थांच्या फोटोची पूजा करून गुरुपौर्णिमा तसेच इतर धार्मिक कार्यक्रम साजरे करणारी मंदिर समिती आज सोळावी गुरुपौर्णिमा ही तितक्याच उत्साहानं साजरी करत आहे. गत पंधरा वर्षात श्री स्वामींचं खूप प्रशस्त सुविधापूर्ण मंदिर, भाविकांची दुःख दूर करणारे स्वामी, दिवसेंदिवस भाविकांची दर्शनासाठी अफलातून होणारी गर्दी आणि शिस्तप्रिय दर्शन रांग आदींमुळे या मंदिराचा खऱ्या अर्थानं नावलौकिक मोठ्या प्रमाणावर वाढतोय हे मात्र नक्की. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
श्री श्री श्री
नमस्कार. आज व्यास पौर्णिमा, महर्षी व्यासांचा जन्मदिवस, आषाढ पौर्णिमा.
समर्थ.
हा दिवस संपूर्ण भारतीयांच्या मनामध्ये अत्यंत गुरूंच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्याचा असतो, आदर व्यक्त करण्याचा असतो. ज्या गुरूंनी आपल्याला जीवनामध्ये ज्ञान देऊन, उपदेश देऊन समर्थ अशा आत्मविश्वासावर, समर्थ अशा पायावर उभं केलेलं असतं. खरं तर जन्म देणारी आई पहिली गुरु असते, परंतु ज्ञान देऊन आपल्याला आपला पुरुषार्थ, आपले काम, क्रोध आणि जे काही सहा पुरुषार्थ आहेत ते व्यक्त करण्यासाठी, त्याचा विकास करण्यासाठी ज्या गुरूंनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्या गुरूंच्या उपदेशामुळे आपण या जीवनामध्ये यशस्वीपणे पुढची वाटचाल करीत आहोत, त्या गुरूंच्या बद्दल आपल्या मनामध्ये असलेला जो आदर आहे, जी भक्ती आहे, जी श्रद्धा आहे, ही व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या जवळ असणाऱ्या भूतान आणि चीन या दोन्ही देशामध्ये सुद्धा ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला गुरु भेटतील, ज्या ज्या ठिकाणी गुरूंचं सानिध्य असेल त्या त्या ठिकाणी जाऊन, किंवा आपले गुरु सध्या या पृथ्वी तलावर नाहीत, मग ज्या ठिकाणी विभूती आहे, दत्त संप्रदायातील ज्या विभूती, ज्या गुरु आहेत त्या ठिकाणी जाऊन आजचा दिवस त्यांच्या चरणावर आपलं नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याचा, आपल्या जीवनामध्ये त्यांच्या पाठीमाग आपल्या त्यांचा कृपाआशीर्वाद असावा अशी भावना ठेवून आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करत असतो.
आज वडूज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मंदिर जे स्वामींच्या कृपेनं, आशीर्वादानं आणि भक्तांच्या प्रयत्नातून, प्रेरणेनं निर्माण झालेलं आहे. अतिशय प्रचिती देणारं असं आध्यात्मिक केंद्र या ठिकाणी या पश्चिम महाराष्ट्रात उभं राहिलं आहे. या आध्यात्मिक केंद्रामध्ये पहाटेपासून या ठिकाणी दर्शनासाठी स्वामी भक्तांची रांग लागलेली आहे. अतिशय तन्मयतेनं, श्रद्धेनं हे सर्व स्वामी भक्त या ठिकाणी येत आहेत. या सर्वांचं, माता भगिनींचं या स्वामी समर्थ मंदिराच्या प्रांगणामध्ये हार्दिक स्वागत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार सद्गुरुनाथ श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री जननी माता की.
स्वामी समर्थ.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.